संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालाचे आता अंतिम कल हाती आलेले आहेत. अंतिम निकाल पहा. एनडीएला म्हणजेच भाजप, जेडीयू आणि इतर पक्षांना दोनशे दोन जागा मिळाल्यात. महागठबंधन ज्याच्यामध्ये आरजेडी, काँग्रेस आणि इतर पक्ष आहेत त्यांना पस्तीस जागा मिळाल्या, तर इतर पक्षांना आणि अपक्षांना सहा जागा मिळाल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि nitish कुमार यांचा करिश्मा असा काही चाललाय की विरोधकांवरती आता बिहारमध्ये अस्तित्वाचाच प्रश्न उभा राहिलाय. एकीकडे एनडीए बिहारमध्ये सत्तेच्या जवळ गेली तर दुसरीकडे महागठबंधन पुरतं नेस्तनाबूत झालंय. बिहार निवडणुकीचा निकाल असा कसा लागला? हा निकाल एनडीएच्या बाजूने लागण्यामध्ये कोणते घटक कारणीभूत ठरले? महागठबंधनाचा जागा वाटपात झालेला घोळ हा भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षांचा कसा पथ्यावर पडला? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिहारमध्ये तेजस्वी आणि राहुल गांधी ही जोडगोळी पुरती गणली आहे का? बघूयात या व्हिडिओमध्ये. तर बिहार विधानसभेची रचना बघा. एकूण दोनशे त्रेचाळीस सदस्य संख्या असलेल्या विधानसभेत जादुई आकडा म्हणजे बहुमतासाठी एकशे बावीस जागांवर विजय आवश्यक होता. निवडणुका जाहीर होण्याच्या आधी विरोधी पक्षांनी वोट चोरीच्या मुद्द्यावरती रान पेटवलं होतं, मात्र सगळंच कामकाज गणल्याचं दिसून येत आहे. ते नेमकं कसं, तर याची सुरुवात झाली जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यापासून. जागा वाटपात एनडीएने आघाडी घेतली. नितीश कुमारांचा संयुक्त जनता दल आणि भाजपने प्रत्येकी एकशे एक जागांवर निवडणूक लढवली, तर लोकजनशक्ती पक्षाला एकोणतीस जागा मिळाल्या होत्या. यासोबतच राष्ट्रीय लोक मोर्चा आणि हिंदुस्थानी आवाम मोर्चाला प्रत्येकी सहा सहा जागा मिळालेल्या. असं असताना महागठबंधनमध्ये मात्र जागा वाटपावरनं नेहमीप्रमाणे गोंधळ दिसून आला. सगळी काथ्याकूट करून झाली की आरजेडीला एकशे पस्तीस, काँग्रेसला एकसष्ट आणि डाव्या पक्षांना एकतीस जागा मिळाल्या. मुकेश सहानी यांच्या व्ही I P पक्षाला सोळा जागा मिळाल्या. यांच्या जागा वाटपाचा तिढा सुटेपर्यंत एनडीएने तिकडे प्रचारात आघाडी देखील घेतली. दिमतीला पंतप्रधान नरेंद्र मोदींचा चेहरा, नितीश कुमारांचं नेतृत्व आणि अमित शहांची रणनीती होती. योगी आदित्यनाथ, राजनाथ सिंह यांसारखे प्रभाव पाडणारे नेते देखील होते. आता ही झाली मनुष्य कुमक. या व्यतिरिक्त असे काही निर्णय ज्यांनी खेळाचं पूर्ण चित्र पालटलं. त्यापैकी महत्त्वाचा एक निर्णय म्हणजे सर्वच समूह घटकांना सोबत घेऊन केलेला प्रचार. बिहारमध्ये मुळातच जातीय समीकरणे अधिक प्रभावी ठरत आली आहेत, तेव्हा या निवडणुकीत देखील त्यांचा अपवाद नव्हता. भाजप आणि मित्र पक्षांनी ओबीसी अर्थातच यादवेतर समाज आणि दलित महिला, सामाजिकदृष्ट्या मागास समजल्या जाणाऱ्या जाती अशा सगळ्यांची पक्की मोट बांधली. दुसरीकडे विरोधी पक्ष केवळ एम वाय म्हणजेच माय यावरती भिस्त ठेवून होता असं दिसलं. माय म्हणजेच मुस्लिम आणि दलित यांची आद्याक्षरे घेऊन निर्माण झालेला शब्दप्रयोग. याशिवाय गेम चेंजर ठरलेला फॅक्टर कोणता होता, तर तो म्हणजे महिला फॅक्टर. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या निवडणुकीतील यशाचा परिणाम पाहिला तर नितीश कुमारांनी देखील त्यांच्या राज्यात असाच निर्णय घेतला. महिला रोजगार योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रति महिना दहा हजार रुपये देण्यात आले. जेमतेम सहा सात हजार कुटुंबाचं मासिक उत्पन्न असताना नितीश बाबूंनी दिलेले दहा हजार रुपये परिणामकारक ठरले.
उज्ज्वला गॅस योजना, स्वास्थ्य विमा योजना, थेट लाभ हस्तांतरण अशा योजनांची भुरळ महिलांवर चांगलीच पडली होती. राजकीय विश्लेषकांच्या मते महिलांची पसंती एनडीएला असण्याचं कारण म्हणजे दारूबंदीचा कायम ठेवलेला निर्णय. दारूबंदीमुळे घरगुती हिंसाचार कमी होऊन पैशांची बचत मोठ्या प्रमाणात वाढली आणि महिलांची पसंती एनडीएला मिळाली. निवडणूक आयोगाने साधारण दीड ते दोन लाख जीविका दिदींची नेमणूक केलेली. यांचं काम काय होतं तर मतदार फॉर्म भरून घेणं, बूथपर्यंत घेऊन आणणं आणि मतदानाविषयी जागृती निर्माण करणं. यामुळे महिलांचं मतदान लक्षणीयरित्या वाढलं. यावेळची टक्केवारी पाहिली तर साधारण सदुसष्ट टक्के इतकं विक्रमी मतदान झालंय. वाढलेलं मतदान विरोधी पक्षांच्या पथ्यावर पडलं असं म्हटलं जातंय. मात्र सगळीच समीकरणं बदलली आहेत. O B C plus E B C plus महिला असं सूत्र जुळून आलं आणि एनडीए पुन्हा सत्तेत आली. या बिहारच्या निवडणुकीत प्रशांत किशोरांच्या जनसुराज पक्षाचाही एकूण निवडणुकीत चांगलाच गवगवा होता. शिक्षण, आरोग्य, रोजगार, पायाभूत सुविधा अशा मूलभूत मुद्द्यांच्या आधारावर त्यांनी निवडणूक लढवली. मात्र मतदारांनी त्यांच्या पक्षाकडे पाठ फिरवली. अगदी शून्यावरती ही पक्ष आलाय. बरेच हौशे नवशे गवशे म्हणावेत अशा पक्षांनी नशीब आजमावलं, पण त्यांना पुरती धूळ चारण्याचं काम बिहारी जनतेने केल्याचं दिसतंय. राष्ट्रीय पक्षाचा दर्जा टिकून राहावा म्हणून देखील काही पक्षांनी निवडणूक लढवली. त्यातच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शून्य पॉईंट शून्य दोन टक्के मतं मिळाले. एकाही जागेवर विजय मिळवता आलेला नाहीये. सर्वाधिक विजयी उमेदवार पाहता पहिल्या क्रमांकावर भाजप आहे, दुसऱ्या क्रमांकावर जेडीयू आहे, तर तिसऱ्या क्रमांकावरती आरजेडी असल्याचं दिसतंय. तुम्ही या बिहार विधानसभेच्या निकालाकडे कसं पाहताय? तेजस्वी आणि राहुल गांधीच्या या जोडीची जादू बिहारमध्ये का दिसली नाहीये? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.